पीक विमा येण्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या प्रत्येक शेतकरी बांधवासाठी हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या थेट खात्यात पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे. तर काही शेतकरी अजूनसुद्धा पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे. उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा कधीपर्यंत मिळणार या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट जाणून घेऊया. व्हिडिओ मोजून तीन मिनिटाचा आहे, पूर्ण बघा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. मित्रांनो, पीक विमा भरपाई पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान तीन हजार नऊशे कोटी रुपये वितरित. शेतकरी मित्रांनो, काल पीक विमा भरपाई पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा आहे. उर्वरित त्यांची कधी मिळणार जाणून घेऊ. मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत देशभरातील पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन हजार नऊशे कोटी रुपयाची थकीत भरपाई सोमवारी तारीख अकरा वितरित करण्यात आली. तसेच उर्वरित सात हजार पाचशे हजार कोटी रुपयाची रक्कम लवकरच वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. राजस्थान येथील झुंझुनू येथे पीक विमा योजनेची थकीत भरपाई वितरणासाठी आयोजित कार्यक्रमात सोमवारी तारीख अकरा ते बोलत होते. यामध्ये रब्बी दोन हजार बावीस, खरीप रब्बी दोन हजार चोवीसमधील पीक विमा भरपाई वितरित करण्यात आली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी थेट लाभां ला लाभ हस्तांतरणाच्या मदतीने कळ दाबून रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेली आहे. शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे की उर्वरित जी रक्कम आहे तर ती कधी येणार? तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जी हस्तांतरित केली, यावेळी राजस्थानचे मुख्यमंत्री राजस्थानचे मुख्यमंत्री त्याचबरोबर कृषी मंत्री डॉक्टर किरोडीलाल यांनी हे हे सुद्धा उपस्थित होते. कृषी मंत्री चौहान म्हणाले की एका गावातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले तरी देखील सरकार त्या शेतकऱ्याला भरपाई देईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांचे जीवन नैसर्गिक आपत्तीच्या संकटापासून सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा दावाही त्यांनी केला. या योजनेत गारपीट, त्याचबरोबर पूर, दुष्काळ, चक्रीवादळ, त्याचबरोबर अवकाळी पाऊस, कीड रोग इत्यादीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीसाठी विमा संरक्षण कवच देण्यात असल्याचा दावा सरकारने केला आहे. परंतु वेळेवर भरपाई मिळत नसल्याने शेतकरी संताप्त संतप संताप व्यक्त करताना दिसत आहे. शेतकऱ्यांना वेळेवर भरपाई पाहिजे. मित्रांनो, कोणाकोणाला पीक विमा आला त्यांनी कमेंट करा, ज्यांना आला नाही त्यांनीसुद्धा कमेंट करा. मित्रांनो, पीक विमा कंपन्यांना इशारा. पीक विमा कंपन्यांना इशारा देत कृषी मंत्र्यांनी सांगितले की जर पीक विमा कंपन्यांनी निर्धारित वेळेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही तर त्यांना बारा टक्के व्याजासह दंड भरावा लागेल. तसेच व्याज थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे. महाराष्ट्राला पाचशे सहा कोटी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पाचशे सहा कोटी रुपये थकीत विमा भरपाई जमा करण्यात आली आहे. तसेच उर्वरित भरपाईची रक्कम सात आठ दिवसामध्ये जमा केली जाईल, अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, कृषी विभागाच्या नव्या माहितीनुसार उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या सात ते आठ दिवसामध्ये रक्कम जमा करण्याची खात्री या ठिकाणी मिळत आहे. भेटूया पुढच्या वेळेत. कमेंट करा भेटला की नाही भेटला. धन्यवाद.